नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत अपूर्णांकाचा गुणाकार. अपूर्णांकाचा गुणाकार, that is called as a multiplication of fraction. अपूर्णांकाचा गुणाकार कशा पद्धतीने केला जातो ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी केली जाते. तर पहा, अपूर्णांकाचा गुणाकार करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तर एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. चार छेद पाच गुणुले सहा छेद चार. तर याच्यामध्ये आपल्याला छेद समान करण्याची काहीही गरज नाही, कारण छेद असमान असतानाही आपण याच्यामध्ये डायरेक्ट गुणाकार करू शकतो. म्हणजे गुणाकार करत असताना आपल्याला अंशांशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा आहे. पहा, पहिल्या अपूर्णांकामध्ये अंश आहे चार, चार गुणुले सहा छेद पाच गुणुले चार, काय येणार आहे पहा, साही चौक चोवीस आणि पाच चौक वीस. फक्त आपल्याला अंशांशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा आहे. त्यानंतर आपण एक दुसरं उदाहरण पाहणार आहोत. एक छेद आठ गुणुले नऊ छेद सात. तर ज्यावेळी अपूर्णांकामध्ये एक ही संख्या येते त्यावेळी एक नियम लक्षात ठेवायचा की एक या संख्येला कोणत्याही संख्येने गुणले असता गुणाकार तीच संख्या येते. म्हणजे पहा, एक गुणुले नऊ, आपल्याला अंशांशाचा गुणाकार करायचा आहे म्हणून मी या पद्धतीने मांडणी करते. एक गुणुले नऊ छेद आठ गुणुले सात. तर एक गुणुले नऊ किती येणार आहे, नऊ, कारण एक या संख्येला आपण नऊने गुणतो आहे. छेद आठी साती छप्पन, तर आपलं उत्तर येणार आहे नऊ छेद छप्पन. ज्यावेळी उदाहरण थोडं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे ज्यावेळी तीन फ्रॅक्शन विचारले जातात त्यावेळी गुणाकार कसा करायचा तेही एक उदाहरण आपण पाहणार आहोत. पहा, पाच छेद चार गुणुले दोन छेद तीन गुणुले एक छेद दोन. तर बघा, या उदाहरणामध्ये आपल्याला तीन फ्रॅक्शन दिलेले आहेत. कोणकोणते, पाच छेद चार, दोन छेद तीन आणि एक छेद तीन. पण अशा प्रकारचं उदाहरण ज्यावेळी विचारलं जातं त्यावेळी कन्फ्युजन करून घ्यायची किंवा आपलं एक्झाम्पल चुकल असं काही समजण्याची गरज नाही, कारण ज्यावेळी असं प्रकारचं उदाहरण विचारलं जातं त्यावेळी ते सोडवण्याची एकदम सोपी ट्रिक आहे. फक्त आपल्याला गुणाकार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला अंशा अंशाचा गुणाकार करायचा आहे आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा. व्यवस्थित मांडणी करून घ्यायची. पहा, अंश कोणते कोणते आहेत, पाच गुणुले दोन गुणुले एक, छेद चार गुणुले तीन गुणुले दोन. आपल्याला अंशांशाच्या आणि छेदछेदाचा गुणाकार करायचा आहे. काय येईल पहा, पाच दुने दहा, दहा एक दहा, छेद चार त्रिक बारा, बारा गुणुले दोन किती येणार आहे चोवीस. तर आपलं उत्तर आलेलं आहे दहा छेद चोवीस. समजलं? तर अशा प्रकारे आपण अपूर्णांकाचा गुणाकार multiplication of fraction अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अपूर्णांकाचा भागाकार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.